नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? झाला का 5 वाजता केला का चहा सगळ्यांनी? तर म्हटलं चला आज संडे आहे, आज काहीतरी बनवायचं खायला, कारण परत सोमवार आणि रोजचं रुटीन चालू. म्हटलं चला आज अंडा ऑमलेट बनवते. आणि मी त्या दिवशी अंड्याची भाजी बनवली होती, नाही अंड्याची चटणी बनवली होती I think. तर त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद आला, त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर आज पण मी ऑमलेट खूप छान बनवणार आहे, तर हा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की पाणी सुटेल तोंडाला आणि खायची इच्छा होईल खूप. तसंच बनवा, मस्तपैकी करा आणि खावा. चला आपण बनवूया. तर या इथं घेतलेला आहे एक मोठा कांदा, हा कापून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर इथं टोमॅटो घेतलेला आहे. इथं ही मिरची, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि इथं हिरवी कोथिंबीर आहे आपली, बारीक कट करून घेतलेली आहे. तर हे एवढं सगळं मी तयार केलेलं आहे. चला आता करूया आपण स्टार्ट. येस, चला तर इथं घेते मी आता याच्यामध्ये इथं कांदा थोडासा, याच्यात घेऊया थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला टोमॅटो हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये याच्यातच टाकायचं आहे आपल्याला. याच्यातच टाकायचं आहे आपल्याला थोडीशी हळद, लाल मिरची पावडर नाही टाकली तरी चालेल, पण मी टाकते थोडीशी. नंतर त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि इथे ही अंडे घेतलेले, 2 घेतलेले आहेत मी अंडे. ही दिसू दे पालथा कर ना मोबाईल, हा कर पालथा. हा
भेटायचे
अंड फोडूया आपण.
सेकंडला आशिष तयार असावा.
त्यानंतर इथे पण 2 अंडे फोडून घेतले.
स्टार्टअप.
हे आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं जेणेकरून ते मिक्स होईल सगळं. सगळं मिक्स झालेलं आहे. असं आपण त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता इकडे इथं तवा ठेवलेला आहे गरम करायला. यामध्ये आपल्याला तेल टाकायचंय. तर तेल एक चमचा टाकायचा आहे ते. तर हा एक चमचा टाकलेला आहे मी. आणि थोडासा तवा गरम होऊ द्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे अंड त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर तवाही थोडा गरम झालेला आहे. तर आता आपण असं असं राहते. तर आता हे सोडूया. करायचं आणि नंतर आपल्याला जेवढी येते लांब करता पोळी तेवढी आपल्याला असं पूर्णपणे पसरून घ्यायचं. एकच नंबर होती. कशी दिसते छान, कलर छान आलाय की नाही? कलर मस्त आलाय की नाही बघा. तर असं छानपैकी ह्याला एक साईडला फ्राय होऊ द्यायची. त्याच्यावर तुम्ही आणखीन थोडी कोथिंबीर टाकली तरी चालते, थोडीशी टाकायची वरून, ज्याला आवडते त्याला. कुठलाही मसाला पण टाकू शकता तुम्ही. तर आहे ना, आता एक साईडने झालेली आहे आपली, बघा लाल लाल दिसते, एक साईडने झालेलं आहे. बुगू इकडे रे बाळा, धर जरा असं धर, हात हात काढ, असं असं करून असं पकडायचं, म्हणजे मला घ्यायला येतं. थांबा. एक साईडने पूर्णपणे झालेली आहे पोळी. तर आपल्याला हिला फक्त काढून घ्यायची आज्या. जर लागत असेल ना तर थोडस तेलाचा टिपका सोडायचा, म्हणजे काय होतं लागत नाही. त्यातल्या त्यात तुम्ही नॉनस्टिक तव्यावर जर केलं ना तर खूपच चांगलं करू शकता तुम्ही.
अशी ही आपली पोळी मी पलटली आहे. पोळी का उघडला. तर हे बघा, आपली अशी खालून पण जवळपास झालेली आहे असं वाटतं. चिटकली का ते पण बघायचं खालच्या साईडने. दोन्ही साईडने अशी एकदम मस्त झाली. ते छान आहे की नाही? तिला आणखीन एकदा थोडस आपण असं करून घेऊया. कशी झालेली एकदम दोन अंड्याची केळी, एक एक अंड्याची पण करू शकता. व्हिडिओ बघत असाल, लाईक नसेल केलेलं तर लाईक करा, शेअर करा आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा. तर ही झालेली आहे आपलं अंडा ऑमलेट. तर हे आहे इथे चपाती. या चपातीसोबत आपल्याला ती खायची आहे. तर इथं आपली ही पोळी तयार झालेली आहे, अंड्याचं ऑमलेट कसं झालेलं एकदम छानपैकी मस्त. हे झालेलं आहे आपल्याला आपला अंड्याचं ऑमलेट. सॉरी, हे झालेलं आहे अंड्याचं ऑमलेट एकदम छान. तर आता हाय दक्षने घेतलेलं आहे खायला. कशी झाली दक्ष पोळी? अंड्याचा ऑमलेट चांगली हो का? चला तर मग व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके.